नळदुर्ग येथील पंचवीस लाख जप्त लुटीचा बनाव उघड पोलीस अधीक्षक यांची माहिती बँक मॅनेजर गदाड ऑनलाइन गेमच्या नादात कर्जबाजारी जूनला नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल मंगल कॉपरेटिव्ह बँक ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे तिथले बँक मॅनेजर पंचवीस लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून चाकूनी हल्ला करून आखात डोळ्यातही टाकून आणि त्यांच्याकडचे जे पंचवीस लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे ते माहिती मिळतानाच आमची एल सी बीची टीम आहे जे पोलीस स्टेशनची टीम आहे ते, ते घटनास्थळी रवाना झाले तिथे घटनास्थळीची पाहणी केली जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहे त्याचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहे त्यांच्यावरती थोडी शंका आली त्यांचे बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्यांच्याकडून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीचे तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून असे आम्ही हे गुन्हा उघड केला की त्यांनीही स्वतः हे कट रचला होता त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूने वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चटणी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहेत ते स्वतः त्यांनी लपवले होते आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे पंचवीस लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे धन्यवाद त्यांच्यावरती वार होते तर तो, तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्या देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता त्यामुळे तिथले सोलापूरचे जे, सोला जे बँक मॅनेजर आहे रिजनल बँक मॅनेजर ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांना कितीचं नुकसान होता ऑनलाईन गेमिंग सोबतही त्याने काही बजाज फायनान्स वगैरे घेतले होते तर काही दोन तीन कारण आहेत त्याच्या मागे त्याबद्दलचा तपास चालू आहे सध्या नाही आत्तापर्यंत असा काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसऱ्या कोणाची मदत घेतलेली आहे तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काही हो आरोपीकडून पूर्ण पंचवीस लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत नाही नाही दुसरे आपले सोलापूरचे जे, जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त आता तेच पुढे जाऊन आरोपी बनते सॉरी नाही त्यांनी एक जागा लपून ठेवले होते तिथून जप्त केले